नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण khamani रेसिपी बघणार आहोत. एक बाउल मी चणा डाळ घेतलेली आहे, ती पाच ते सहा तास भिजत घातलेली होती. आलं घेतलेलं आहे तुकडे करून अर्धा इंच, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा लिंबू घेतलेला आहे. या डाळीमध्येच आपल्याला हिंग घालून घ्यायचे पाव चमचा, हळद आणि साखर घ्यायची आपल्याला एक अर्धा चमचा साखर, हा छोटा चमचा आहे तर अर्धा चमचा मी साखर घेतलेली आहे. तर हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. यात मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचं आहे. लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे आणि सगळं आपण आता बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे, हे बघा. तर ह्या प्रकारे आपण वाटून घ्यायचं आहे. त्या प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. हे आपलं मिश्रण आहे, यामध्ये आपल्याला इनो घालायचा आहे आणि व्यवस्थित चांगलं एकसारखं एक दोन तीन मिनटं चांगलं फेटून याच्यामध्ये आपल्याला वाफून घ्यायचं आहे. तर मी हे करून घेते. इकडं कढईमध्ये पाणी घेऊन तापत ठेवलेलं आहे. इथं फेटून घेतलेलं आहे, बबल्स पण आलेले आहेत त्याला फेटून. आता ह्या प्लेटमध्ये मी ओतून घेते सगळं. प्लेटमध्ये ओतून घेतलेलं आहे आणि आता मी ते वाफ द्यायला ठेवते एक दहा मिनटासाठी. मिश्रण आपलं वाफून झालेलं आहे, गार पण झालेलं आहे. आता हे पूर्ण मोकळं करून घ्यायचं आहे. फोडणी करूया. कढई ठेवलेली आहे, दोन चमचे मी तेल घातले, त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे, जिरे थोडे घालायचे हातावर चोळून, हिंग घालून घ्यायचे आहे, थोडी हळद घालणार आहे. आपण मिश्रणामध्ये न वाफवच्या वेळेला आपण घातलेलीच होती हळद. आणि पाणी घालून घ्यायचे आहे. त्या पाण्यातूनच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे उकळलेलं आहे, हे आपण जे आता बारीक चुरा करून घेतलेला आहे ते घालून घ्यायचं आहे. जसं आपण ढोकळ्याला पाणी वगैरे घालतो ना, तसंच ह्या प्रकारे त्याला घालायचं आहे, म्हणजे खाताना घशामध्ये अडकल्यासारखं होत नाही. आता मिक्स करून घेऊया. आता रेसिपी आपली झालेली आहे, प्लेटमध्ये मी काढून घेते. आता वरून आपल्याला याच्यावर शेव घालायची आहे बारीक, कोथिंबीर घालायची आहे आणि डाळिंबाचे दाणे घालायचे आहेत.
खूप छान अशी आपली रेसिपी कलरफुल झालेली आहे. तर नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.